आपल्याला वाटतं की भारताचा नकाशा अगदी पक्का आहे, नाही का? पण तो दगडात कोरलेला नाहीये, तो बदलू शकतो. आणि गंमत म्हणजे हे बदल करायला, म्हणजे एखादं नवीन राज्य बनवायला किंवा राज्यांच्या सीमा बदलायला आपल्या संसदेला फक्त साध्या बहुमताची गरज असते. आता हे कसं शक्य आहे? याचं उत्तर दडलंय आपल्या राज्यघटनेच्या कलम चारमध्ये आणि आज आपण तेच रहस्य उलगडणार आहोत. आठवून बघा, काही वर्षांपूर्वी तेलंगणा हे नवीन राज्य बनलं किंवा अगदी अलीकडे जम्मू काश्मीरचं दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये विभाजन झालं. हे इतके मोठे निर्णय घटनादुरुस्तीच्या त्या किचकट प्रक्रियेशिवाय कसे काय घेतले गेले असतील? म्हणजे संसदेकडे एवढी मोठी ताकद आली तरी कुठून? चला, यामागचं हे घटनात्मक रहस्य एकदम सोपं करून समजावून घेऊया. तर या सगळ्या मोठ्या शक्तीचं केंद्र आहे एक छोटंसं कलम, कलम चार. हे दिसायला अगदी साधं आहे, पण खरं सांगायचं तर भारताचा संपूर्ण राजकीय नकाशा बदलण्याची प्रचंड ताकद यात दडलेली आहे. आता इथं खरी गंमत आहे. कलम चार अगदी स्पष्टपणे सांगतं की कलम दोन आणि तीन अंतर्गत होणारे बदल, म्हणजे नवीन राज्य बनवणं किंवा राज्याच्या सीमा बदलणं, याला घटना दुरुस्ती मानलं जाणार नाही. याचा नेमका अर्थ काय? याचा अर्थ असा की यासाठी कलम तीनशे अडुसष्टच्या त्या लांबलचक प्रक्रियेची, म्हणजे दोन तृतीयांश बहुमताची अजिबात गरज नाही. हे म्हणजे संसदेसाठी एक प्रकारे घटनात्मक एक्सप्रेस हायवे आहे. तर मग मुद्दा असा आहे की कलम चार संसदेला एक नाही तर दोन मोठ्या शक्ती देतं. पहिली म्हणजे वेग. दोन तृतीयांश बहुमताच्या अवघड प्रक्रियेला बगल देऊन सगळं काम साध्या बहुमतानेच होऊन जातं. आणि दुसरी शक्ती म्हणजे संपूर्ण अधिकार. म्हणजे फक्त सीमा बदलायच्या नाहीत, तर त्या बदलासोबत येणारे सगळे प्रशासकीय बदल, संपत्तीचं वाटप, हे सगळं काही करण्याची पूर्ण मोकळीक संसदेला मिळते. आता हे साहजिकच आहे की जिथे एवढी मोठी शक्ती असते तिथे वाद होणारच. संसदेच्या या अधिकाराला न्यायालयात अनेकदा आव्हान दिलं गेलंय. मग पाहूया सर्वोच्च न्यायालयाने यावर काय शिक्कामोर्तब केलंय. चला, सुरुवात करूया सिक्कीमच्या केसपासून. जेव्हा सिक्कीमचं भारतात विलिनीकरण झालं तेव्हा संसदेने काही विशेष तरतुदी केल्या होत्या. पण या तरतुदी घटनात्मक आहेत की नाही यावरून प्रकरण थेट सर्वोच्च न्यायालयात गेलं. आणि बरोबर इथेच कलम चारची ताकद समोर आली. पोड्याल विरुद्ध भारतीय संघ या महत्त्वाच्या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट निकाल दिला की विलिनीकरणासाठी आवश्यक असलेल्या विशेष तरतुदी, जसं की विधानसभेत आरक्षण देणं, ह्या कलम चारच्या पूरक अधिकारांमध्येच येतात. म्हणजेच त्या पूर्णपणे कायदेशीर होत्या. ह्या निकालामुळे कलम चारच्या अधिकारांची कक्षा आणखीनच विस्तारली. आता येऊया अगदी अलीकडच्या आणि सगळ्यात जास्त चर्चेला गेलेल्या प्रकरणाकडे, जम्मू काश्मीर पुनर्रचना.
एका संपूर्ण राज्याचं दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये विभाजन करणं हा एक ऐतिहासिक आणि खूप मोठा निर्णय होता. आणि डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने यावर आपला अंतिम निर्णय दिला. कोर्टाने एकदम स्पष्ट केलं की कलम तीन मधल्या राज्य या शब्दात केंद्रशासित प्रदेशांचाही समावेश होतो. याचाच अर्थ संसद एखाद्या राज्याचं केंद्रशासित प्रदेशात रूपांतर करू शकते आणि यासाठी लागणारी सगळी पूरक व्यवस्था करण्याची शक्ती कलम चारमधूनच मिळते. थोडक्यात काय, तर दोन हजार एकोणीसचा कायदा वैध ठरला आणि संसदेच्या या अधिकारांवर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालं. पण एक मिनिट थांबा, आपल्या घटनाकारांनी केंद्राला राज्यांच्या सीमा बदलण्याचा इतका मोठा अधिकार दिला तरी का असेल? हा काही योगायोग नाहीये, यामागे खूप खोल विचार आहे, एक तत्वज्ञान आहे. चला तेच समजून घेऊया. ह्या स्लाइडवर भारताच्या संघराज्याचं स्वरूप अगदी स्पष्ट दिसतंय. बघा, एका बाजूला आहे कलम एक, जे म्हणतं की भारत हे एक अविनाशी संघराज्य आहे, म्हणजे देशाला तोडता येणार नाही. पण दुसऱ्या बाजूला आहेत कलम दोन, तीन आणि चार, जी सांगतात की या संघराज्यातील राज्यांच्या सीमा मात्र बदलू शकतात, त्यांची पुनर्रचना होऊ शकते. म्हणूनच भारताला अविनाशी संघराज्यातील विनाशी राज्यांचा देश असं म्हटलं जातं. म्हणजे देशाची एकता सगळ्यात महत्त्वाची, पण प्रशासकीय सोयीसाठी राज्यांची रचना लवचिक ठेवण्यात आली आहे. आणि हा काही फक्त कागदावरचा अधिकार नाहीये, याचा वापर वेळोवेळी झाला आहे. एकोणीसशे छप्पन्नच्या भाषिक पुनर्रचनेपासून ते महाराष्ट्राच्या निर्मितीपर्यंत, एकोणीसशे सहासष्टमध्ये हरियाणाच्या स्थापनेपासून ते सिक्कीमला पूर्ण राज्याचा दर्जा देण्यापर्यंत आणि अगदी दोन हजार पंधरामध्ये बांगलादेशसोबत सीमा निश्चित करण्यापर्यंत याच कलमांनी भारताचा आजचा नकाशा घडवला आहे. तर मग या सगळ्या विश्लेषणातून आपण काय शिकलो? कलम चार हे केवळ राज्यघटनेतले कोरडं कलम नाही, ते एक जिवंत साधन आहे ज्याने भारताचा नकाशा घडवला आहे आणि पुढेही घडवत राहणार आहे. याचा सारांश काय? तर कलम चार हे राज्यांच्या पुनर्रचनेचं खरं इंजिन आहे. ते संसदेला वेग आणि अधिकार दोन्ही देतं. विचार करा, जर हे कलम नसतं तर प्रत्येक लहान मोठ्या बदलासाठी घटना दुरुस्तीचा मोठा घाट घालावा लागला असता. त्यामुळे भारताच्या नकाशाचा खरा शिल्पकार कोण असेल तर ते हे कलम चार आहे असं म्हटलं तर नक्कीच वावगं ठरणार नाही.
पण हा सगळा आढावा घेतल्यावर एक महत्त्वाचा प्रश्न उरतोच. देशाची एकता आणि प्रशासकीय सोय टिकवण्यासाठी बनवलेलं हे शक्तिशाली साधन केंद्र आणि राज्यांच्या नात्यात अधिकारांचा असमतोल तर निर्माण करत नाही ना? म्हणजे केंद्राला दिलेली ही प्रचंड शक्ती राज्यांच्या हक्कांवर गदा आणते का? यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.